मी आईला म्हणलं, आई गुण्या गोविंदांनी राहा, भांडू नको. म्हणलं खूप दिवसांनी, म्हणजे खूप दिवसांसाठी आपण चाललोय ना, तर आईला म्हणलं भांडू नको, पप्पांना असं हे नको करू, नीट राहावा, बस, बाकी काय नाही.
हं. हं.
राहशील ना?
आम्ही काय भांडतो काय रोज?
राहशील ना नीट?
अरे आम्ही चांगलंच राहतो, चांगलं छान राहतो.
हा, अगं तसं नाही, विषय काय आहे ना, मला माहिती आहे तुम्ही भांडत नाही, पण विषय काय आहे, आता लहानपणी ज्यावेळेस मी आणि दादा घरी एकटे असायचो ना, आणि हे कधी कधी पाहुण्यांकडं म्हणा काय काय कामानिमित्त बाहेर जात असतील, तर त्यावेळेस म्हणायचे नीट राहावा, जेवा, घरातच राहावा आणि बाहेर जास्त जाऊ नका.
हां हां हां. नाही, तुम्ही बाहेर चाललात म्हणून. हां.
तर मला जशी त्याची आठवण आली की म्हणलं आता आपण बाहेर चाललो ना, जस्ट एक ॲज अ फन पार्ट म्हणून म्हणलं गुण्या गोविंदाने राहावा, खावा प्यावा, घराच्या बाहेर जास्त जाऊ नका, बिबटे फिरायला लागलेली आहेत.
<laughs>
<laughs> कळलं का नाही?
हा, हो हो.
हां, तर म्हणून म्हणते, बाकी काय नाही.
हां मग हां हां.
ठीक आहे, काळजी घ्या.
मी बी सांगितलं, बाळानू तुम्ही बाहेर चाललात, व्यवस्थित जा, व्यवस्थित फिरून घरी या, इकडे तिकडे फिरू नका, <laughs> काळजी घ्या.
<laughs> बरं ठीक आहे, चल जाऊ, निघतो आता, येतो लवकरच, तोपर्यंत व्यवस्थित राहा.
हां हो हो.
ठीक आहे, काय असेल तर कॉल करत जा.
हो नाही हो, जा चांगलं. चांगलं राहा.
चला येऊ का? नीट राहा, आईला त्रास देऊ नका जास्त. हा काय म्हणतोय, आईला त्रास नका देऊ.
हं,
हा नाही देत. हा चले येऊ का?
हां.
चला बाय बाय. मग झाली का तयारी?
चालू आहे.
हा चालू आहे.
काम किती मग?
<laughs> किती काम आहे? हा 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 हुश. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग चॅनलवरती. एनिवे, बाय the way, तुम्ही हा ब्लॉग बघत असताना आम्ही ऑलरेडी वेकेशनवरती म्हणजे ट्रिपवरती असणार आहे. मित्रांनो विषय काय ना, ऑलरेडी म्हणजे जवळपास 1-1.5 महिन्यापूर्वीच आपली बुकिंग वगैरे सगळं झालं होतं, ट्रिप ही ठरली होती, बुकिंग अमाऊंट वगैरे देऊन झाली होती त्यांना आणि आपण निघालो आहे. जस्ट आता उद्या सकाळी तर निघायचं आहे आपल्याला. आणि बॅग पॅकिंग म्हणा, थोडंफार खायला आमच्या वैष्णूने लाडू बनवलेत. कशाचे बनवलेत गं? गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवलेत आपल्याला ट्रिपवरती खायला. म्हणजे खायला. <laughs> ठीक आहे, मला आत्ता तोंडात निघालं होतं की आम्ही कसं चाललोय, कुठे चाललोय, काय चाललंय सगळं, पण नाही, मी थोडं स्वतःला आवर घालतो, कारण की तुम्हाला पुढची जी व्लॉग सिरीज येणार ना, तुफान म्हणजे अनएक्सपेक्टेड असणार आहे. पहिल्यांदा आम्ही तिकडे चाललो आहे आणि यावेळेस आमच्यासोबत ओम्या सोम्या गोम्या असं कोणीही नसणार आहे. आम्ही दोघंच निघालो आहे. म्हणजे MPला, म्हणजे आपल्या मध्य प्रदेशला जाताना, उज्जैनला जाताना आपल्या शिवानीच्या लग्नाला तिकडं जाताना आम्ही दोघंच गेलो होतो. पण ते एक कारण होतं की शिवानीच्या लग्नाला जायचं, पण यावेळेस प्रॉपर आम्ही फक्त दोघंच निघालेलो, वैशाली आणि मी. तर तुफान हे जर्नी असणार आहे. आणि मित्रांनो, बॅग पॅक करून झालेली आहे, पण मला अजून एक गोष्ट कळली नाही, आमच्या वैशूचं लॉजिकच कळलं नाही की म्हणजे थोडेफार नवीन कपडे घेतले होते, जास्त नाही, थोडेफार, ठीक आहे. म्हणजे त्यामध्ये जॅकेट आहे एक, आणि तर मी तिला म्हटलं की आठवड्याभरापूर्वी सगळं झालं होतं, तर तिला म्हणलं की वैशू जॅकेट घालू दे मला आत्ता, आता जरासं तर थंडी वगैरे पण आहे, तर म्हणलं घालू दे नवीन आहे. तर तिचं लॉजिक मला कळलं नाही. नाही म्हणली ट्रिपवरतीच घालायचं ते आणि मगच नंतर मग घालायला चालू करायचं. पण हे मला अजून लॉजिक कळलं नाही. आपल्याकडे वॉशिंग मशीन आहे, आपण ते धुवू पण शकतो, पण नाही, तिचा हट्ट असा की नाही, जे काय असेल what ever shopping, ठीक आहे, ती ट्रिपला गेल्यानंतर अनबॉक्सिंग होणार आणि तिकडेच मग ते घालायचं आणि तिकडेच सगळं हे करायचं. म्हणजे लॉजिक मला कळलेलंच नाही आहे. बट एनिवे ते सगळं जाऊ द्या. आता जस्ट मी अनिल भाऊंच्या वडिलांचा 13 होता. ॲक्च्युली खूपच दुःखद घटना घडली. खूप दिवस नाही, म्हणजे 2 आठवडे झाले असतील. तर अचानक म्हणजे अनिल भाऊंचे वडील वारले. तर म्हणजे खूप वाईट वाटलं ॲक्च्युली, कारण की त्याच्या मागच्या आठवड्यामध्ये मी त्यांना बघितलं होतं. त्यानंतर त्यांच्या घराची वास्तुशांती झाली आणि मग अनिल भाऊंचे वडील आता नाही येत जगामध्ये. सो त्यांचा नंतर आपण म्हणजे अंत्यविधीला सुद्धा गेलो होतो आणि नंतर 10वा आणि आज 13वा होता. सो मग 13वाचा पण योग आला, त्यांना भेटून आलो. त्यांना जास्त वेळ थांबता नाही आलं ॲक्च्युली. ट्रिपवरून आलो डेफिनेटली अनिल भाऊंशी आपण भेटूच, गप्पा मारूच. बस एवढं एक अपडेट होती, बाकी काय नाही. खूप वाईट आणि दुःख तर वाटणारच आहे, कारण की आपल्यात असलेला माणूस अचानक असं निघून जातो. सो खूपच वाईट वाटलं, बट ठीक आहे, एक रीत आहे, ती चालत असते आणि चालतच राहणार आहे. ठीक आहे, असो एनिवे, बट डेफिनेटली मित्रांनो जाम एक्सायटेड आहे ट्रिपसाठी.
आई ग, खूप मी माझ्यापेक्षा जास्त आमची वैशू तर एक्सायटेड आहे. सध्या ते काम करते त्यामुळे तिकडं आपण हे नाही करत आहे, पण मजा येणार आहे, मजा येणार आहे. खूप दिवसांनी असे म्हणजे मला लिटरली ना माझे मित्र विचारत होते, ज्यांना मी माहिती आहे की मी म्हणजे नाही का ट्रेक वगैरे करतो, फिरायला जातो, भरपूर दिवस कुठं गेलेलो नाही आणि कामाच्या याच्यातून एक अशी Long Vacation सुट्टी काढून जाणं ना, वाव, it's amazing. म्हणजे लिटरली खरं सांगतो, ज्यावेळेस केदारनाथला गेलो ना एक 9-10 दिवस एवढं बरं वाटत होतं ना, एवढं असं वाटतं तिकडनं परत यावंच नाही, म्हणजे लिटरली असं वाटतं यार मित्रांनो. पण एनिवे मजा. ही जी बॅग आहे ही बॅग आपली भरून रेडी झालेली आहे. तर काय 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 भरले वगैरे सगळं आमच्या वैशूलाच माहिती, मला काहीही माहिती नाही. हा, बट असं खूप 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 जास्त एक्सायटेड आहे. हा, नवीन राज्य असणार आहे. बाहेर तर नाही चाललो आहे कारण की आपला अजून पासपोर्ट आलेला नाही आहे. सो राज्यच फिरायचं आहे आपल्याला. आणि खरंच खूप खूप म्हणजे काय सांगू तुम्हाला, तोपर्यंत गेस करा तुम्ही की आम्ही कुठे जात असेल. तिकडं ना खूपच भारी आहे. म्हणजे मी काय सांगू तुम्हाला, असं मला तुम्हाला हिंट किंवा क्लू पण देता येत नाही आहे काय असेल वगैरे असं, पण खरंच म्हणजे तिकडं भरपूर काय आहे म्हणून तिकडे तुम्हाला सांगत नाही बसत. बट डेफिनेटली तुम्ही हा ब्लॉग बघत असताना आपण ट्रिपवर असणार आहे. बघा बाई,
मी चांगल्या तर नाही.
मी चांगल्या अवतारात नाही आहे मग. बट एनिवे खूप एक्सायटेड आहे, खूप एक्सायटेड आहे. कधी तो उद्याचा दिवस येतोय आणि कधी आम्ही जातोय असं झालेलं आहे.
मी ऑफिसला गेले पण कामच नाही झालं माझं.
मग आणि हे असलं काहीतरी नाही का, मास्क वगैरे पण आज लावायचे म्हणे, स्किन रुटीन म्हणतात असं म्हणतात त्याला. एनिवे, हां, हे जेवायला काय
काही नाही.
मग आता? ठीक आहे, मी खाऊन आलो तसं. अजून एक मित्रांनो, जस्ट फॉर अन अपडेट की आपले जे रील्स आणि शॉर्ट्स ज्या येत होत्या रेग्युलर डेली, त्या आता जरा थोड्या थांबतील किंवा येत राहतील, I don't know. नेटवर्कवरती अवेलेबल आहे आणि मी प्रयत्न करणार की व्लॉग हे डेलीच्या डेली अपलोड होतील असं मला वाटते, बट प्रयत्न करेल, कारण की आपण फिरायला गेल्यानंतर माहीत नाही मला की आपण कसं काय होईल वगैरे, I don't know, म्हणजे सिरियसली. पण मजा येणार आहे बस एवढंच. आणि जी फिरायची नशा आहे ना मित्रांनो, ती कुठल्याही नशेपेक्षा सगळ्यात जास्त फिरायची नशा आहे. काही लोकांना असं वाटतं की फिरणं हे एक्सपेन्सिव्ह असतं. मित्रांनो, एक्सपेन्सिव्ह कधी असतं माहिती आहे का? ज्या वेळेस आपल्याला काय म्हणतात त्याला, जी आवड नसते ना त्या लोकांना हे एक्सपेन्सिव्ह वाटतं माझ्या मते, खरी गोष्ट. कारण की ज्याला आवड आहे ना तो वेळ शोधतो आणि डेफिनेटली बजेट ट्रॅव्हल्स आपण करू शकतो भरपूर भरपूर, म्हणजे खूप आहे आता सध्या. सो बजेट ट्रॅव्हलमध्ये या या या. आणि आम्ही आत्ता पण जेवढंही केलं ना तेवढं बजेट ट्रॅव्हल्समध्येच झालेलं आहे. किती काय खर्च वगैरे सगळं तुम्हाला आपल्या ब्लॉग सिरीजच्या एंडला कळेल. मी तुम्हाला सांगेल, इत्थंभूत माहिती सांगेल, सगळं प्रॉपर करेल. काय कसले गाणे गाती?
नाही, इथं एक प्रोडक्टचं नाव आहे बंबल बी.
वेल, बास मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच आणि पुढच्या ब्लॉग सिरीजची वाट बघा. मी प्रयत्न करणार, जसं की म्हटलं डेली ब्लॉग टाकायचे प्रयत्न करणार आहे, कारण की इंटरनेट कनेक्शनवरती अवेलेबिलिटी वरती सगळं डिपेंड आहे की होतं आहे की नाही. I don't know, I don't know, I don't literally I don't know, but चला बस आता भेटूयात नेक्स्ट व्लॉग एपिसोड डायरेक्ट वनमध्ये. कुठली सिरीज आहे, काय सिरीज आहे गेस करत राहा. चला भेटूयात पुढच्या व्लॉग. बाय.